आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, अमेरिकाचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? A baseball, B kabaddi, C cricket, D hockey. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बेसबॉल. पुढचा प्रश्न बघा, विमानाच्या टायरमध्ये कोणता गॅस भरला जातो? A hydrogen, B nitrogen, C helium, D carbon dioxide. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नायट्रोजन. पुढचा प्रश्न बघा, क्रिकेटची सुरुवात कोणत्या देशापासून झाली? A England, B America, C चीन, डी जपान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इंग्लंड. पुढचा प्रश्न आहे, परीक्षेची सुरुवात कोणत्या देशात झाली? ए चीन, B Bharat, C America, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चीन. पुढचा प्रश्न बघा, भारताचे मुकुट कोणत्या राज्याला म्हणतात? A Maharashtra, B Rajasthan, C Jammu Kashmir, D Gujarat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जम्मू काश्मीर. पुढचा प्रश्न बघा, गडचिरोली जिल्हा कोणत्या विभागात आहे? A Konkan, B Marathwada, C Vidarbha, D Paschim Maharashtra. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी विदर्भ. पुढचा प्रश्न बघा, कॅन्सर आजार काय खाल्ल्याने पूर्ण बरा होतो? ए बकरा मटन, सी कोंबडी सॉरी बी कोंबडीचे मटन, सी डुक्कर, डी सायाळ. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बकरा मटन. पुढचा प्रश्न बघा, भारताचे लोहपुरुष कोणाला म्हटले जाते? A Pandit Nehru, B Mahatma Gandhi, C Sardar Patel, D Lokmanya Tilak. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सरदार पटेल. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.